भेट घेतली होती, आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे. आयुक्तांनी काय आश्वासन दिलेलं आहे भोंग्यांसंदर्भात?
माझे वरिष्ठ सहकारी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, संजय वाघुले, विस्तृत चर्चा झाली. ठाणे भोंगे मुक्त होणार अशा प्रकाराचं आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिलं आहे. दोन तृतीयांशपेक्षा जास्त मशिदीवरील भोंगे खाली उतरवण्यात आले आहे. मुंब्र्याचे पॉलिटिकल लीडर आमदार भावना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. मुंब्रामध्ये तिथले काही जे फॅनेटिक मुस्लिम माफिया गँगस्टर धमक्या पाठवतायत मला कि अगर मुंब्रा में पैर रखा तो खुद के पैर पर वापस चलकर जा नहीं पाएगा. मुंब्रा पण शंभर टक्के भोंगे मुक्त करणार. संजय,
मात्र जितेंद्र आव्हाड स्वतः इथे आले होते, त्यांचं म्हणणं आहे की सर्व
सर, जितेंद्र आव्हाड स्वतः पोलीस आयुक्तांची भेट घेतली होती, सर्व हिंदू आणि मुस्लिम लोकांसोबत भेट घेतली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही मशिदींवरील कारवाई कराल तेव्हा आपल्याच सणांवरती कुठेतरी त्याचा परिणाम होतो.
मौलवी पण आले होते.
कुठल्याही म्हणजे नेत्याला जर वोट जिहाद म्हणून याला बघायचं असेल मग उद्धव ठाकरे सेना, शरद पवार एनसीपी आणि काँग्रेसची काय विधानसभेत अवस्था झाली ते त्यांनी लक्षात ठेवायचं. मुस्लिमांच्या मतांसाठी वोट जिहाद म्हणून जर भोंग्यांचा जिहाद करत असाल, अरे बंद होणार. दिवसा पाच पाच वेळा पहाटे पाच वाजेपासून, ही काय दादागिरी आहे की माफियागिरी आहे? मस्जिदीला पण परमिशन आहे, दहा इंच बाय पंधरा इंच बॉक्स स्पीकर, आणि हा नियम सगळ्यांना लागू पडतोय. अनेक वर्ष झाले, गणपती असो नवरात्र असो, सगळ्यांनी डिसिप्लिन आणली. हे तर म्हणतात हमारा जन्मसिद्ध अधिकार आहे. आता माफियांची दादागिरी चालणार नाही. आणि कोणी किरीट तुम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न करू नका. मी टीव्ही चॅनलवर पाहिलं, तिथल्या काही मुस्लिम गुंडांनी धमकी दिली, आने नहीं देंगे. आम्ही मुंब्रा पंधरा दिवसात आत भोंगे मुक्त होणार.
मात्र कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असं देखील आव्हाडांचं म्हणणं आहे. एकोपा राहावा, कोणी तक्रार देखील केली नाहीये, त्यामुळे कुठेतरी सोमय्या यांच्या
अरे आव्हाडांचं मतदार मुस्लिम असल्यामुळे उद्धव ठाकरेचे जे दोन पाच दहा खासदार निवडून आले ते भेंडी बाजारमध्ये ठाकरे सेनाच्या नेत्याने सांगितलं हम आपकी मस्जिद को बचाएंगे, इलिगल मस्जिद को डबल एफ एस I देंगे, त्याच्यामुळे निवडून आले. महापालिका निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणून त्यांना मुस्लिमचं लांगून चालन करायचं आहे, वोट जिहाद करायचा आहे. परंतु मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश, मुख्यमंत्र्याचा निर्देश लागू होणारच. मुंबई भोंगे मुक्त झालं, ठाणे भोंगे मुक्त होणार. संभाजीनगरचा पुढच्या आठवड्यात मी जाणार आहे, तिथेही शंभर टक्के भोंगे मुक्त. पुणे पण शंभर टक्के भोंगे मुक्त. महाराष्ट्र शंभर टक्के भोंगे मुक्त दिवाळीपर्यंत होणार.
सर, संभाजीनगरच्या पोलिसांनी असा दावा केलेला आहे की तीन हजारहून अधिक जे भोंगे आहेत ते हटवलेले आहेत.
आज सकाळी पण माझा संभाजीनगर पोलीस आयुक्तांशी संवाद झालेला आहे. मी मंगळवारी संभाजीनगरला जाणार आहे. जर जन्म मृत्यू दाखला घोटाळा आणि भोंग्यांच्या संबंधात शंभर टक्के भोंगे मुक्त संभाजीनगर पुढच्या आठवड्यात होणार.
तर कबूतर खाणं असेल या चिकन मच्छी मटणाचा विषय असेल कल्याण त्यामुळे कुठेतरी आता कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो. काय वाटते कारण कोर्टाचे आदेश असताना महापालिकेच्या प्रशासनाने काढलेले आदेश आहेत.
विरोधक असं म्हणतात की आमच्या खाण्यावर कोणीही बंदी आणू शकत नाही.
मुद्दा असा आहे, न्यायालय आणि लोकशाहीची व्यवस्था, तर ज्यांना ज्यांना जो अधिकार आहे. आता या विषयात मला जास्त बोलायचं यासाठी नाही की काल केशव उपाध्याय भाजपचा प्रवक्त्यांनी शरद पवारचा आदेश दाखवून या सगळ्यांची बोलती बंद केलीच आहे. कोणी काय खावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याबद्दल काही वाद नाही आहे. पण सामाजिक काही विषय असतात. मी कितीही जोरात ओरड ना, ओरड ना, तुझ्या घरात ओरड, भोंगा लाव, डबल मोठा भोंगा लाव, पण समाजाला, बाहेरच्या लोकांना भोंग्याद्वारा वोट जिहाद आणि दादागिरी हमारा यहाँ चलेगा. हिंदुस्तान में एक ही कानून है, महाराष्ट्र मुंबईमध्ये भोंगा मुक्त होणार.
संजय राऊतांचं म्हणणं आहे की चिकन मटणावरून ना नामर्द बनवतात का, नपुसक बनवतात का? तर भाजपचं म्हणणं आहे की वारकरी संप्रदायाला दुखवण्याचं काम केलं आहे.
म्हणजे शाकाहारी खाणारे नपुसक असं.
खूप महान व्यक्ती आहेत, त्यांच्यावर मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही. मी शंभर टक्के व्हेजिटेरियन आहे. धन्यवाद.
सर, हिंदी में
सर, बीडीडी चाळीतील आज बीडीडी
आता या ना,
बीडी चाळीतील
चाळीतील जे मालक आहेत त्यांना आज चाव्या वाटप होणार आहे.
चाव्या वाटप होत आहे आज त्या ठिकाणी.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार देखील त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना त्या संदर्भात निमंत्रण आहे, पण मात्र त्यांचं भाषण होणार नाहीये असं.
भाषणात नाव नसल्यामुळे आदित्य ठाकरे नाराज असल्याची चर्चा आहे.
आता विषयात प्रतिक्रिया देणं योग्य नाही. जो अनेक वर्ष नव्या घराची प्रतीक्षा करतायत त्या सगळ्यांना आज स्वतःच सुंदर घर मिळणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा.
सर, लोकशाही मरते, लोकशाही मरते, त्याला पाणी द्या.
सूरज चव्हाणला पुन्हा पदावरती घेतलेलं आहे. सूरज चव्हाणला पुन्हा पदावरती घेतलेलं आहे. मारहाण प्रकरणात कारवाई केली होती अजितदादांनी, पुन्हा त्यांना पदावरती घेतलंय. तसं बघता अशा प्रकारच्या पदावरती घेणं कुठंतरी योग्य आहे का?
महाराष्ट्र भोंगे मुक्त होणार. ठाणे पुढच्या पंधरा दिवसात शंभर टक्के भोंगे मुक्त होणार.
सर, लोकशाही लोकशाही मरते, लोकशाही.
आपण आरोप केला होता त्या नवाब मलिकांना पुन्हा एकदा मुंबईची
संजय.
Sir, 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 sir Hindi.
जबाबदारी देण्यात आलेली आहे. ज्या Nawab Malik यांच्यावरती आपण आरोप केला होता, त्या नवाब मलिकांना पुन्हा एकदा जबाबदारी देण्यात आलेली आहे.
सर, मुंब्रामध्ये तुम्ही भेट देणार आहात का भोंग्या संदर्भात?
सर, हिंदी.
Hindi, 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 Hindi sir, Hindi, Hindi.
गाडी तिकडे.